नमस्कार सर.
नमस्कार.
मी विठ्ठल दहिफळे, धनश्री क्रॉप सोल्युशन कंपनीचा प्रतिनिधी आणि आपण आता शेतकऱ्यांकडे आलेलो आहे, तर त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय सांगा.
माझं नाव चंद्रशेखर रामदास काशीवार, मुक्काम मोरपाद, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
ओके. आणि तुम्ही आता हे जे धनश्रीची प्रोडक्ट आहेत आपली, तर ती कोणती कोणती वापरली?
हो. फवारणी घेतला याच्यामध्ये क्विकॉन आणि हा आपला 04037.
हो, म्हणजे फुलधारणा आणि फळधारणा होण्यासाठी क्विकॉन 04037 वापरला.
याची फवारणी घेतला. हो. हो.
त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर दुसरी फवारणी घेतला बास्पोलियर आणि हो, कवर आणि झिंक.
कवर. हा, कवर, बोरो आणि झिंक.
हं.
तर आणि आता आपण जो देणार आहे बास्पोलियर कोलार, जो त्या फळाची गोडी, साईज, शायनिंग आणि कलर तुम्हाला व्यवस्थित करून देईल.
हा. हा.
तर
केल बास्पोलियर केल 04037 पण वापरला आम्ही आणि याची म्हणजे गोडी वजन, फळाची संख्या म्हणजे लांबी वाढते.
हो, त्याच्यामुळं काय फायदा झाला? लांबी वाढली,
हा, लांबी वाढल्यानंतर तो फुगत असं मोठा होते फळ.
मोठा होतो, म्हणजे सुरुवातीला लंबा होतो आणि नंतर साईड हा फुगतो.
नंतर खूप मोठा होते. हं.
ओके. आणि तुम्ही बेसल डोस पण वापरलाय?
आणि आता हो, बेसल डोस वापरला आम्ही.
ओके, कोणता?
हा, Novatec Pro plus single super phosphate.
Single super phosphate. तो किती वापरला? Novatec pro?
Novatec Pro दोनदा दिलो साहेब, तर एकदा एक म्हणजे 20 किलो आणि दुसऱ्यांदा 20 किलो, असं 40 किलो.
हा, म्हणजे एकरी 40 किलो गेला.
40, हो, 40 किलो.
ओके, चला धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला म्हणजे वापरून तुम्ही समाधानी आहे?
हो जी, हा.
Okay, thank you.